नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
सहा जून तारखेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा म्हणून या महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवप्रेमी हे साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मी आपल्या सर्वच शिवभक्तांना, शिवप्रेमींना या राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नूतनीकरणाचं काम देखील हाती करण्या हाती घेण्यात येणार आहे, की जेणेकरून जसं अहिल्यानगर शहरामधला एक सर्वांचा एक असणारं जे स्वप्न होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या परिसरामधून उड्डाणपूल झाला पाहिजे, पण उड्डाणपूल झाल्यानंतर आता कुठंतरी जसं शहर चांगल्या प्रकारे विकासात्मकदृष्ट्या आपल्याला कुठेतरी कात टाकत असताना पाहायला मिळतंय, तर त्याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या करता देखील कुठंतरी चांगल्या प्रकारे आता त्याला जागा उपलब्ध करून या ठिकाणी नूतनीकरणाचं काम देखील हाती घेण्यात येणार आहे.